श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं काय महत्त्व आहे, त्याच्यानंतर आपण घरच्या घरी गुरुपद कसं घ्यायचं आहे आणि गुरुपद घेताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गुरुपद घेतल्यानंतर मांसाहार, मद्यपान करायचं की नाही करायचं, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गुरुपौर्णिमा हा दिवस सगळ्या गुरुभक्तांसाठी खूप जास्त महत्त्वाचा दिवस असतो. गुरुपौर्णिमा फक्त ही काय पौर्णिमा नाहीये, तर हा आपल्या आयुष्यातील अंधकाराला दूर करणाऱ्या गुरूंच्या प्रकाशाची ही एक जाणीव आहे. जसा पौर्णिमेचा चंद्र हा खूप प्रकाशमान असतो ना, तर त्याच प्रकारे जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये गुरु येतात तर आपलं आयुष्य हे प्रकाशमान करतात. तर त्याच्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये गुरु करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. गुरुपद घेणं म्हणजे काय की गुरूंना आपलं सर्वस्व मानणं, आपलं आयुष्य हे गुरुं, आपण ज्याला म्हणतो ना की आपलं आयुष्य हे गुरूंना सोपवणं, की करता करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही जे काही कराल ना तर ते माझ्यासाठी योग्यच असेल स्वामी महाराजा किंवा दत्त महाराजा. तर म्हणजे ती अशी एक ती भावना असते. तर आता आपण बघूया की गुरुपौर्णिमा ही आपण कशी साजरी करायची आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. म्हणजे तुम्ही जेवढं पहाटे उठाल ना तर तेवढं चांगलं. की का बरं की पहाटे म्हणजे जे पहाटचं वातावरण असतं ना तर त्याच्यामध्ये सात्विक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणात असतात. आपण ज्याला म्हणतो ना की देवतत्व, देवतत्व ह्या त्या लहरींमध्ये असतं. आणि दुसरं म्हणजे काय की त्यावेळेस वातावरणामध्ये एकदम छान शांतता असते, ते वातावरण हे प्रसन्न असतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य होणार असेल तर तुम्ही पहाटेच ह्या दिवशी उठावं. पहाटे उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे, छान स्वच्छ कपडे घालायचे आहे. त्याच्यानंतर आपण आपली देवपूजा करून घ्यायची आहे. मग छान मस्त तुपाचा दिवा लावायचा साईडला. आता देवपूजा करून झाली तर त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जर दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर आपण ती मूर्ती एका तामणामध्ये घ्यायची आहे. खाली थोड्याशा अक्षदा टाकायच्या, त्याच्यावर मूर्ती ठेवायची आणि ह्या मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर आता अभिषेक आपल्याला कसा करायचा आहे तर याच्यासाठी आपल्याला पुरुषसुक्तम, श्रीसुक्तम आणि एकवीस श्लोकी पवमान सुक्तम म्हणायचं आहे. तर आता हे सगळं खरं तर सोळा सोळा वेळेस म्हणायचं असतं, कारण की आता गुरुपौर्णिमा ही वर्षभरानंतरच येते, तर ते खरं सोळा वेळेस म्हणायला हवं, पण आता वेळेअभावी नाही ह्या गोष्टी करणं शक्य. तर तुम्ही किमान एक वेळेस तरी ह्या सगळ्या गोष्टी म्हणायच्या आहे आपल्याला. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की एक फूल एक फूल घ्यायचं आहे, कोणतंही फूल घ्या तुम्ही, एक फूल घ्यायचं आहे, ते कुंकवात बुडवायचं, अक्षदामध्ये बुडवायचं आहे आणि ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आता हे फूल आपण हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे स्वामी महाराजांना. <clears throat> स्वामी महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे स्वामी महाराजा, <clears throat> आजपासून मी तुम्हाला माझा गुरु मानत आहे आणि मी तुमचा आजपासून मी तुमचा सेवेकरी आहे आणि तुम्ही म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये जे काही कराल ते मला मान्य आहे की तुम्ही माझ्या आयुष्यामधल्या ज्या वाईट गोष्टी आहेत, जे आपण ज्याला म्हणतो ना ज्या वाईट संगती, आता खूप काही असतं, वाईट गोष्टी आहेत, वाईट संगती आहे, तर त्या तुम्ही माझ्या आयुष्यातल्या घालवून टाका आणि माझं आयुष्य हे चांगल्या गोष्टींनी भरून टाका. तुम्ही मला सदैव चांगली बुद्धी द्या, चांगलं आरोग्य द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद हा कायम माझ्यासोबत राहू द्या आणि मी आयुष्यभर तुमची सेवा करेल, तर तुम्ही असा आशीर्वाद मला द्या. आपण म्हणतो ना की अशी ही प्रार्थना कसं असतं ना की ती आपल्या आतून येते. जे तुमच्या आतून जेव्हा आपण देवाला प्रार्थना करतो ना तर ती आपली आतून यायला हवी. म्हणजे आता हे बघा, प्रत्येकाचं हे वेगळं की काहींच्या आयुष्यामध्ये खूप सुख असतं, काहींच्या आयुष्यामध्ये खूप दुःख असतं. तर ही जी आपण जेव्हा देवाला प्रार्थना करतो ना तर ती आपले आपच आपल्याला आतून येते. तर आपल्याला असं इतरांनी सांगून ती ऐकून मग करायची गरज काहीच नाहीये. तर तुम्ही हे जेव्हा देवासमोर हात जोडाल ना तर ती प्रार्थना स्वामी महाराजांच्या समोर आपोआप तुमची तुमच्या म्हणजे तुमची तुम्हाला बरोबर ती जमेल. तर आता आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि ते जे फूल आहे ना तर ते तुम्ही त्यांच्या चरणाशी वाहून द्यायचं आहे. आणि आता काय करायचं आपल्याला की जे आपण अभिषेक केलेलं जे तीर्थ होतं ना तामणामध्ये, तर ते तीर्थ आपल्याला एक चमचाभर तीर्थ घ्यायचं आहे, ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला टाकायचं आहे. उजव्या हातात टाकल्यानंतर जो मी स्क्रीनवर मंत्र दिलेला आहे ना तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर ते तीर्थ आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. तर असं झालं हे गुरुपद घेण्याची ही पद्धत झाली आपली. आता असं आपण म्हणजे काय झालं की आपण आता हे गुरुपद घेतलं. आता याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जी तामणातली मूर्ती आहे ना तर ती छान स्वच्छ करून तिला गंध वगैरे लावून छान वस्त्र घालून ती आपण त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. स्वामी महाराजांना आपण जागेवर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आता मग काय, एक नारळ हे आपण आधीच आपल्या जवळ ठेवायचं आहे. एक नारळ, खडीसाखर आणि फूल, मग ते आपण स्वामी महाराजांना तिथे अर्पण करायचं आहे. आता हे काय करायचं आहे आपण घरी घेतल्यानंतर, आपण जेव्हा घरी घरी गुरुपद घेणार आहे तर मग आता ह्या नारळाचं काय करायचं आहे, तर आता जेव्हा तुम्हाला शक्य होईल ना कोणत्याही मंदिरात जाणं, शक्यतो दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा केंद्रात जेव्हा केव्हा तुम्ही जाल तर ते नारळ आपण तिथे ठेवून द्यायचं आहे.
तर <clears throat> अशा प्रकारे आता हे आपण गुरुपद घेतलं आहे स्वामी महाराजांचं. पण आता फक्त गुरुपद घेणं म्हणजे आपलं काम झालं का, तर असं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा की असा जो धागा असतो ना, तर तुमच्याकडे जर हा धागा असेल किंवा तुम्ही आदल्या दिवशीच हा धागा जेव्हा आपण नारळ वगैरे आणतो ना, तर तेव्हा तुम्ही हा धागा पण घेऊन यायचा आहे. आणि आपण हा धागा आपल्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत आपल्या डाव्या हातामध्ये, म्हणजे बायकांच्या डाव्या हातामध्ये पुरुषांनी उजव्या हातामध्ये हा हा धागा बांधायचा आहे. तर आता ठीक आहे, आता आपलं हे झालं, गुरुपद घेणं झालं. आता फक्त गुरुपद घेऊनच गोष्टी होतात का? नाही. तर आता आपण त्यांना गुरु मानलं आहे आपलं, आपण वर्षभरासाठी आपलं अख्खं त्यांच्यावर सोपवलेलं आहे. तर आता आपल्याला त्यांच्यासाठी सेवा करायची आहे आणि जे आपल्या गुरूंना आवडतं ना, तर त्या गोष्टी आचरणात आणायच्या आहे आपल्याला. तर म्हणजे बघा की स्वामी महाराजांना काय आवडतं, की फक्त त्यांची सेवा करणं आवडतं. त्याच्यानंतर त्यांना स्वामी महाराजांना इतरांची मदत करणं आवडतं. खोटं नाही म्हणजे खोटं नाही बोलायला पाहिजे, आपण कोणाशी कपटी वृत्तीने नाही वागायला पाहिजे. तर अशा खूप साऱ्या गरीब, आपण ज्याला म्हणतो ना गरीब दुबळ्यांची आपण मदत करायला पाहिजे. तर अशा ज्या स्वामी महाराजांना ज्या गोष्टी आवडतात ना, तर त्या गोष्टी आपण हळूहळू आपल्या आचरणात आणायला हव्यात. तर आता गुरुपद घेतल्यानंतर सेवा काय करायची आहे, तर आपल्याला दररोज स्वामी चरित्र सारामृत, प्रत्येक वेळेस आपण सांगतो की हा ग्रंथ खूप जास्त महत्त्वाचा आहे, हा म्हणजे स्वामींचा आत्मा आहे. तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे क्रमशः आपल्याला दररोज तीन अध्याय वाचायचे आहेत. तर तीन अध्याय आपल्याला वाचायचे, म्हणजे पहिल्या दिवशी एक ते तीन, नंतर आपल्याला चार ते सहा, तर असं सात दिवसांमध्ये आपलं एक स्वामी चरित्राचं पारायण होतं. तर क्रमशः आपल्याला तीन अध्याय वाचायचे आहे, अकरा माळी जप करायचा आहे. आता तुम्हाला जर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जप करणं जर नाही शक्य झालं तर किमान फक्त एक माळ तरी पण तुम्ही ती दररोज करायची आहे. त्याच्यानंतर तारक मंत्र, तर तारक मंत्र देखील खरं अकरा वेळेस म्हणायचा असतो, पण तुम्ही एक वेळेस म्हटला तरी चालेल. कसं असतं की नाही करण्यापेक्षा थोडं का होईना पण केलेलं बरं. शेवटी काय असतं की तुम्ही किती मनापासून सेवा करताना हे जास्त महत्त्वाचं असतं. तुम्ही चार तास ब बसून जर अंतःकरणामध्ये भाव नसेल तर उपयोग नाही. त्याच्यापेक्षा फक्त तुम्ही पाच मिनटं बसा, पण अगदी मनापासून तुम्ही म्हणजे आपण म्हणतो ना की आपण शरीर, मन, मेंदू सगळं त्यावेळेस आपल्या ते सेवेमध्येच हवं. तर अशी फक्त पाच मिनिटाची होत नाही, आता तुम्ही सेवा करायची आहे. तर आता हे झालं. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, गुरुपद घेतल्यानंतर मांसाहार करायचा का, मद्यपान करायचं का? आता बघा, मी मागच्या वेळेस जेव्हा केंद्रात गेली होती गुरुपद घेण्यासाठी तर खूप जणांचे हेच प्रश्न होते. आता बघितलं आम्ही खूप जणांचे का मग नॉनव्हेज खाल्लं तर चालेल का कधीतरी तरी, किंवा मग मद्यपान केलं तर चालेल का, हे खूप जणांचे प्रश्न होते. आता जर असं बोललं की नाही चालणार, खरं तर स्वामी सेवेत खरंच मांसाहार करू नये. पण आता जर आपण असं म्हटलं की नाही खायचंच नाही तुम्ही, तर कोणीही स्वामी सेवा करणार नाही, कुणीही गुरुपद घेणार नाही. तर आता असं असतं की तुम्हाला खरंच जर खूप आतून इच्छा आहे ना, बघा एखाद्याला खूप इच्छा असते की मला स्वामींना गुरु करायचं आहे किंवा दत्त महाराजांना गुरु करायचं आहे, मला त्यांची सेवा करायची आहे, मला खूप आवडतं, पण मग मला नॉनव्हेज पण खूप आवडतं, मला म्हणजे त्याच्याशिवाय पण होत नाही. किंवा मग मी आपण ज्याला म्हणतो ना की मी पार्टी वगैरे पार्ट्यांना वगैरे जातो तर तेव्हा माझ्याकडून म्हणजे ड्रिंक ही म्हणजे मद्यपान हे केलं जातं. तर असे त्याच्यामुळे काय होतं की लोकं लांब पळतात. तर ठीक आहे, तुमची इच्छा आहे ना की स्वामींना गुरु मानण्याची, गुरुपद घेण्याची किंवा सेवा करण्याची, तर तुम्ही बाकी सगळं स्वामींवर सोडवा. तुम्ही फक्त गुरुपद घेऊन टाका आणि तुम्ही सेवा मात्र सेवा चुकवायची नाही, सेवेला सुरुवात करा. स्वामी बरोबर गोष्टी सगळ्या व्यवस्थित करतात. म्हणजे बरोबर हळूहळू तुमचं ते खाणंही बंद, म्हणजे खाणंही कमी होतं, पिणंही बंद होतं. म्हणजे बरोबर आता खूप जणांचा अनुभव आहे हा की कितीही तुम्हाला मांसाहार आवडत असू द्या, पण जेव्हा तुम्ही स्वामी सेवा ही अगदी मनापासून करताना तर बरोबर स्वामी सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर करतात. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेनिमित्त, कारण की गुरुपौर्णिमा ही वर्षातून एकदाच येते, तर आपण तुम तुमचा ज्या देवावर श्रद्धा असेल, ज्या देवावर भाव असेल ना, तर त्या देवाला तुम्ही गुरु माना, त्यांचं गुरुपद घ्या आणि वर्षभर त्यांची सेवा करा. गुरु तुम्हाला तारल्याशिवाय राहणार नाही, कोणतंही संकट येऊ द्या. हा आमचा स्वतःचा अनुभव आहे की कोणतंही संकट येऊ द्या, जेव्हा तुम्ही गुरु मानलेलं असतं एखाद्या गुरूंना, तर ते गुरु तुम्हाला नक्की त्या गोष्टीतून तारतातच. आपण बघा, आपण म्हणतो ना की म्हणजे देव जर कोपला ना, देव कोपला तर गुरु आपल्याला तारू शकतो, पण जेव्हा गुरु कोपतो ना तर तेव्हा आपल्याला देवसुद्धा याच्यातून तारू शकत नाही. तर याच्यामुळे गुरु करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही गुरूंना तुम्ही माना, पण गुरु करा, गुरुपद घ्या. तर आपण झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.